नमस्ते मित्रांनो, जय श्रीराम, जय शिवराय. मित्रांनो, तुम्हाला तर माहितीच आहे, आपण सध्या आहोत जनतेच्या मनातलं हिंद केसरी मैदान पेडगावकरांच्या मैदानामध्ये आणि या मैदानामध्ये कोणकोणती बैलं आलेली आहेत पाहणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून.
गाडी क्रमांक 88, तास क्रमांक 1. सागर शेठ सावंत ढोराळे, विनोबा प्रसन्न अमोल मते लिंब यांचा सर्जा आणि रोमन पावती नंबर 624.
नमस्कार, आज आपण पेडगाव फाटीवरती आहे आणि या ठिकाणी आमचे सहकारी मित्र नियोजनाचा बादशाह आणि प्रसिद्ध बैलगाडी मालक विनायकदादा देशमुख लेंगरे यांचे अत्यंत निकटवर्तीय सनीभाई देशमुख यांचा आज या ठिकाणी वाढदिवस आहे.
दोन वरती आई काळूबाई प्रसन्न महबूब फॅन्स क्लब पांढरदेवी महबूब आणि सर्जा पावती नंबर 772. तास क्रमांक 3 वीणा साहेब प्रसन्न फौजी ग्रुप अहिल्यानगर, जय हनुमान ग्रुप ओम नमो आदेश देवा ग्रुप शनी शिंगणापूर, शुभम अच्युत कृषी यांच्या पांढरे आणि गणेशगिरी मेजर नाना सेठ गव्हाणे यांचा शिव पावती नंबर 533.
त्यांना या ठिकाणी वाढदिवस शुभेच्छा देण्यासाठी या ठिकाणी तमाम बैलगाडी मालक चालक उपस्थित झाले. या ठिकाणी त्यांचा केक कापून या ठिकाणी वाढदिवस साजरा केला जातो पेडगाव ग्रामस्थ समस्त बैलगाडी मालक चालक यांच्या वतीने.
तास क्रमांक 4 स्वामी समर्थ श्रेयस Datta Patil Shindewadi यांचा भावले आणि पैलवान Vishwajit आबा मते बारामती यांचा लकी पावती नंबर 856.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Sunny Anna, happy birthday.
तास क्रमांक 5 आई Saptashrungi Prasanna Pusegaon Hindkesari Jalna king देवा आणि जय साईनाथ प्रसन्न शिर्डी चाकोरी एक्सप्रेस गुरु पावती नंबर 391.
चारा की फुल फुल घ्या की. हा <laughs> गुरु शिष्य
तास क्रमांक 7 खंडेराव प्रसन्न शिवन्या नितीन पाराळे महारुंगे मोशी यांचा मोठ्या आणि कोकण बाबा प्रसन्न गुरु अक्षय चांदरे सुसगाव मोशी यांचा अंगार पावती नंबर 775.
दादा घ्या. हा आता
तास क्रमांक 7 सिद्धनाथ प्रसन्न ज्योती प्रसन्न काजल ग्रुप माधववाडी माधव ग्रुप कुमार सुसगाव यांचा बकासूर आणि आई एकविरा प्रसन्न घोटकरांचा सर्जा पावती नंबर 63.
बापू या की. हा बापू या. याल का नाही?
प्रतिसाद पांढरेवाडी श्री शंकर वडमाणे यांचा ओव्हरटेक किंग पावल्या आणि आई चिरादेवी प्रसन्न बातम्या फॅन्स क्लब चिरायवाडी महादेव गायकवाड यांचा 89.
आता हातात धरा, हातात धरा, हातात धरा.
तास क्रमांक 1 राणा दक्षवानगर तांडा तालुका बदनापूर जिल्हा जालना यांचा राजा नारायण मलंगगड यांचा राणा आणि चिराग भगत ठाण्या साळुंके अंबोले संस्कार जितेंद्र भोसले भरेवाडी यांचा राणा आणि अनिल अकोले यांचा जादू डॉक्टर भाकरे यांचा राजा ॲव्हरेज किंग 44 44 आणि साहिल आणि गोसावी भैरवनाथ बेनीकर आदित्य अभिजित खारगे करावागर.
मित्र दोघाच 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 मध्ये व्हिडिओ झालं झालं. हा
दादा, नमस्ते.
नमस्ते.
आपलं नाव काय दादा?
कृष्णा धनुडे, जालना.
कुठलं गाव? जालन्यामध्ये कुठलं गाव, तालुका?
घनसावंगी तालुका घनसावंगी, राहणार करडगाववाडी. राहणार करडगाववाडी.
करडगाववाडी, घनसावंगी तालुका आणि जिल्हा जालना. बरं, आणि कधी निघाला होता, कोणती बैलं घेऊन आलाय तुम्ही?
काल 6 वाजता निघलो होतो आम्ही.
हां, पाठीमागं
हे आमचा भारत आहे आणि तो सर्जा आहे.
मित्रांनो, हा भारत आहे. कुठल्या खांदी पळतो हा दादा?
हे दोन्ही दुरी, दोन्ही खांदी.
दोन्ही खांदी.
हो.
आणि तिकडं कुठल्या कुठल्या मैदानात पळालाय?
शंकरपटामध्ये भरपूर गुलाल गेले त्यांनी.
बरं, आणि अजून दुसरा कुठला बैल आणलाय दादा?
3 ते सर्जा आहे.
सर्जा आहे. मित्रांनो, हा सर्जा दाखवा प्रेक्षकांना, तुम्ही पाहू शकता सर्जा आहे. आणि ह्याचं नाव काय म्हणाल तुम्ही?
भारत.
भारत आणि सर्जा आहे.
हां,
बरं, भारतचं नियोजन कसं काय, कोणाबरोबर पळताना दिसणार आहे?
ते आमचं घरचंच नियोजन आहे.
घरचंच नियोजन, एवढ्या लांब घरचा साथ घेऊन आला पळवायसाठी.
हो हो हो, ते आम्ही 2-3 गुलाल केले नाही. 3 फेऱ्यामध्ये 2-3 गुलाल केले आमच्याकडे.
बरं, 2-3 फेऱ्यामध्ये 2-3 गुलाल केलेले आहेत.
हो
बरं बरं, हा इथं पहिल्यांदाच आला का पेडगावच्या मैदानात?
हो, हे पेडगावला पहिल्यांदाच चालू आहे.
पहिल्यांदाच आला. कसं आहे वातावरण?
चांगलं आहे.
मैदानाचं आयोजन नियोजन कसं आहे?
एकदम भारी.
एकदम भारी.
हो.
बरं बरं. काय अजून कोणकोणती बैलगाडी मालक येणार आहेत तुमच्या भागात?
आमच्याकडे भरपूर बैल आले.
ह्या जोडीचं वैशिष्ट्य काय? कुठं कुठं पळाली तिकडं?
शंकरपाटामध्ये भरपूर गुलाल केले आम्ही आणि 3 फेऱ्यामध्ये त्याचे 3 गुलाल झाले. ज्या मैदानात जाईल, फळवणीच्या मैदानात आलतो आम्ही.
हां हां
फळवणीच्या मैदानामध्ये आम्ही सीमेला 2 नंबर गाडी उतरली.
हां. आणि
फक्त पब्लिकला गाडी लागल्यामुळं, पब्लिक अंगावर आल्यामुळं 2 नंबर गाडी उतरली.
बर, 2 नंबरला गाडी उतरली. आणि दुसरं म्हणजे शिकडं 3 फेऱ्याच्या मैदानात कधी पळाला काय ह्या भागामध्ये?
ह्या पुणे साईडला पण पहिलीच वेळेस, सातारा साईडला.
पुणा सातारा साईडला पहिल्यांदाच पळता.
हो हो.
बरं, काय अपेक्षा बाळगून आला दादा?
मग आलो की गुलाल
गुलालाच्या अपेक्षा. एवढं लांब आलाय, मग कसं काय खाण्यापिण्याची कशी काय व्यवस्था? काय काय सगळं बरोबर आणले सगळं तयार?
सगळंच आम्ही सगळं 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 बरोबर. सध्या आम्ही हाताने स्वयंपाक केला, सगळं आम्ही बेसन भाकर.
हां, काय केलं स्वयंपाक? बेसन भाकर.
हो, आमचं काय, हो, ग्रामीण भागातलं खाणं आमचं तेच आहे.
बरं, बाजरीची भाकरी आणि बेसन. बरं बरं बरं. काय गॅस आणलाय कसं काय?
हो, सगळं सोबत.
बघा मित्रांनो, म्हणजे सगळं बरोबर घेऊन आलेले आहेत. गाडी निघाली का लॉटमध्ये? काय चेक केलं का?
सध्या तर नाही काय नाही, आमची एक सोबतची गाडी निघली.
निघली. बरं
हा, पहिल्या लॉटमध्ये निघली, पहिल्या गटात.
बरं. पण कधी निघाला होता?
आम्ही काल 6 वाजता.
बरं, 6 वाजता निघाले होते मित्रांनो हे. चला तर मित्रांनो, बघू अजून कोण कोण आलंय मैदानामध्ये. दादा नमस्ते, आपलं नाव काय दादा?
नमस्कार. सागर दिनकर, मुंबई.
कुठलं गाव?
मुंबई.
कोणती बैले आणल्यात?
शंकर आणलं टोकाडा.
शंकर. आणि पलीकडचा
नाशिकचा पाखरा आहे.
पाखऱ्या. दोघं एकत्र पळणार आहेत का?
हा, दोघं एकत्र.
बरं, कधी निघाला होता? मुंबईवरून आला का इथंच?
आम्ही काल 7 वाजता रात्री निघालो.
रात्री निघाला होता. बरं, आणि कसं काय पायरा करण्यात आला, नियोजन कसं आहे ते?
घरची गाडी आहे आमची.
पहिली पळाली ती गाडी?
पहिले मुंबईला गाडी पळाली.
बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा. दादा दादा नमस्ते, तुमचं नाव?
नमस्कार, धीरज बोटकुळे.
कुठलं गाव?
गरुडेश्वर, नाशिक.
नाशिकवरून आलाय. आणि आज कोणता बैल आणलाय?
रुबाब आणलाय. रुबाब रुबाब.
रोबाब. आणि कसं नियोजन आहे रोबाबचं?
त्याचं मुंबईचा बैल आहे एक त्याचा, त्याच्यासोबत.
बर, त्याच्यावर नियोजन.
हां, उजव्या खांदी पळतोय.
रोबाब कुठल्या खांदी पळतो? पावती निघाली का?
पावती निघले, नक्की माहीत नाही अजून, बघायला लागले युट्यूबला.
कुठल्या गटात पळ? बघायला लागलं. बरं बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा.
हां हां, धन्यवाद.
मित्रा, काय नाव तुझं?
सुमित सिंगारे, कंडारी, बदनापूर, जालना.
कुठलं गाव? जालन्याहून आलाय. आणि कोणता बैल आणलाय?
बादल.
बादल आहे. कुठल्या खांदी हा?
हो, डावी दोन्ही खांदी, डावीला आणतो आम्ही जास्त.
बरं, कुणाबरोबर नियोजन आहे, कसं काय?
पुष्पा.
पुष्पा 302.
हा,
मित्रांनो, पुष्पा 302 पण आलाय. ते कुठल्या खांदी पुष्पा?
तो उजव्या.
आणि ह्याच्याबरोबर दोघं एकत्रच पाळणार आहेत ना?
हा, आम्ही काल 9 वाजता निघलो, 9:30.
कधी निघाला होता? बरं, चिठ्ठी निघाली का?
नाही, आणखी चिठ्ठी नाही गेली.
नाही निघाली का?
हा,
बरं बरं. बाकी काय सांगशील, मैदान कसं आहे?
मैदान भारी.
पहिल्यांदाच आला का पळायला?
हा.
बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. नाव काय तुझं?
शाहरुख पठाण, जालना.
कुठलं गाव? जालना. आणि आज कोणती कोणती बैल आणलीत?
हे पिस्टन आणि पक्ष आहे.
मित्रांनो, पिस्टन, हा पिस्टन आहे ना?
हो, हा पिस्टन आहे, हा हा पक्ष आहे आणि तो पिस्टन आहे.
पिस्टन पलीकडचा आणि बरं, ब्लॅक कलरचा पिस्टन आहे, व्हाईट कलरचा पक्ष आहे.
पक्ष आहे,
बरं, कसं काय पक्ष कुठल्या खांदी
पक्ष डावीचा आहे आणि तो उजवीचा आहे.
आणि पिस्टन कसे पैरे कसे आहेत, काय एकत्रच पाळणार आहे हाई?
एकत्रच पळणार.
बरं बरं, घरचाच साज, गावचा साज आहे का?
हो, गावचं साज आहे. हो हो हो, एकच गाव.
बरं बरं, एकाच गावातली बैल आहेत. बरं, बाकी काय सांगशील ह्याच्याविषयी, मैदान कसं आहे?
मैदान खूप छान आहे आणि पाठी पण छान आहे, नियोजन बी एकदम चांगलं केलेलं आहे.
बरं बरं, पावती निघाली का?
पावती निघाली आहे.
किती गटात पळणार?
तिसऱ्या गटात आहे.
तिसऱ्या गटात किती तास?
पहिल्या गटात तिसरा तास आहे.
पहिल्या गटात तिसरा तास आहे.
तिसरा तास, हो हो.
वा वा, नशीब आहे म्हणायचा, लवकर आलाय, लवकर पावती लागली. बरं, आणि आदतला पळणार आहे का नाही?
नाही, ओपनला नाही.
ओपनला. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा.
धन्यवाद.
नमस्ते.
नमस्ते नमस्ते.
आपलं नाव काय दादा?
सुनील भिसे.
कुठलं गाव?
बुलढाणा.
बुलढाणा.
हां.
बरं बरं, कधी निघाला होता इकडे यायला पेडगावला?
10 तारखेला आलेलो आहे.
10 तारखेला झाला आहे. कुठे थांबला होता मग?
इथं येरळवाडीला.
येरळवाडीला. आणि कोणती कोणती बैल आणलेत तुम्ही? याचं नाव काय त्या पलीकडच्याचं?
तो साई आहे.
साई आहे. कुठल्या खांदी साई?
हां, नाही, तो चालवायचा नाही.
चालवायचं नाही, बरं, फक्त आणलेलं.
नाही.
बरोबर.
हां, हा काशी आहे.
आणि दुसरा कुठला पाळणार कुठला तो? काशी. कुठल्या खांदी?
हा दोन्ही खांदी आहे.
आणि कुठल्या मैदानात पाळणार, ओपन का आदतच्या?
ओपनच्या आणि आदतच्या पण.
दोन्ही पण. दोन्ही दिवस पैरे केलेत का?
हो.
कुणाबरोबर पाळणार आहे?
हो, हा दुसरे पहिल्या दिवशी सोन्याबरोबर आहे आणि दुसऱ्या ते आदतचं नाव नाही माहिती.
हां, कुठल्या सोन्याबरोबर आहे?
पारदचा सोन्या आहे आमच्याकडचा.
बरं, आणि दुसरा
आता नेवरीला तिसऱ्या नंबरचा केला त्यानं आणि चोराड्याला दुसरा.
तिसरा नंबर केला होता तो आहे. बरं, आणि पावती निघाली का?
हो.
किती वेळ गटात नाही?
60.
60मध्ये किती होतास?
दुसरा तास.
दुसरा तास ओपनला. आणि आदतला आता चालू आहे आदतचं.
हो, ते चालू आहे अजून.
बरं बरं, काय मग आता ही मैदान झाल्यानंतर कुठे जाणार आहे, कसं काय?
गावाकडे जाणार आहे.
बरं बरं, किती दिवस आहे इकडं? किती दिवस झाला इथं?
अजून आता 9वा 10वा दिवस आहे.
10वा दिवस आहे. बरं, कसं आहे मैदान?
मैदान चांगलं आहे.
ह्याच मैदानासाठी खास थांबला होता का?
हो, याच्यासाठीच लवकर आलेलो आहे.
बरं बरं बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा.
हो.
आणि मित्रांनो आपल्याला भेटलेले शाकीर भाई, नमस्ते. काय सांगाल, कधी निघाला होता घरनं?
काल निघालो होतो 3-4 वाजता.
बरं, आज कसं काय नियोजन? आज कोणा कोणा घेऊन आला मैदानात?
राजा, चिमण्या, सम्राट पण येऊ राहिला मग अगं आणले थोडं.
बरं, राजा, चिमण्या, सम्राट मैदानामध्ये दाखल झालेत मित्रांनो.
हा, टायगर पण आणले बापूकडून.
बरं, पावती निघाले का?
नाही तर पावत्यावर बघितलंच नाही की गाड्या आणि तो.
बरं, गाडी चालवत होता. बाकी पावतीवरती लक्ष ठेवायला बाकीचे आहेत.
हा हा हा, मग PDF वर बी कळणार.
कुठं कुठं निघणार आहे, कुठल्या गटात पाळणार आहे. आता प्रेक्षकांना तर पैरे माहिती आहेत, पण पुन्हा एकदा सांगा सगळ्यांचे पैरे कसे कसे काय. चिमण्याबरोबर कोण आहे?
नाही, आहे आहे चांगले पायरी आता.
राजाबरोबर कोण आहे? आणि चिमण्याबरोबर कोण आहे?
मथुरच आहे राजावर. आहे चिमण्याबरोबर.
कोण आहे सांगून टाका आता.
आहे आहे.
काय दोन तास तास राहील, तास राहिला.
नाही, आहे चांगलाच पायऱ्या आहे ना, कळा तसं काही कळणार, काही अडचण नाही.
बरं बरं, आणि दुसरा कुठला आणलाय? सम्राट.
सम्राट आणेल.
सम्राटचं कसं काय नियोजन आहे?
सम्राटचं पण नियोजन.
चांगलं नियोजन आहे.
हा,
बरं बरं, आणि अजून दुसरा कोणता बैल आणलाय तुम्ही म्हणला अजून एक आणलाय?
आदात एक वासरू आणलेलं राजा म्हणून.
आदत राजा म्हणून, आणि दुसऱ्या दिवशी परत आदतला.
तो सम्राट आणि ती घरची गाडी पळणार आदात म्हणून. हा
बरं बरं, हे सगळे आलेत का बैल आता इथं? कोण राहील, कोण राहिले यायचं फक्त?
हा, सम्राट राहिले मागात.
बरं, आदत आणलाय होतं तो पण मागच आहे.
नाही, तो माग आहे. हा,
बरं बरं, बरं, चला शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
बघा मित्रांनो, हिंद केसरी चिमण्या उतरलाय गाडीतनं आणि पलीकडं राजा उतरलाय. तुम्हाला दोघांना पण खूप खूप शुभेच्छा. चल.